तो रस्त्याचो की आगरवाडा टू केरी रस्तो पंचवीस मिटर काय कमी हेचे आनी लोकांचो एक आतां हल्लीच आमच्या हरमल पंचायतीनूय हे एक इशारो दिला की आमी सामुदायीक नाल्यार राजिनामे दितले, कित्याक लोकांक जाय तसो रस्तो जाय. नक्की तुमी तोडगो कशा पद्दतीन काडटले?
पळय, सगळ्यान पयलीं मिसअंडरस्टँडींग सगळे भितर जाल्ली आहा. पंचवीस मिटर रोड ह्यो एम डी आर रोड जो आहा ते कायद्या प्रमाणे एम डी आर रोड साडे बारा साडे बारा मिटरूच आसता कायद्या प्रमाणे. आतां ह्यो एम डी आर रोड खूब पयलीं लायला, आतां ह्यो लावंक ना, खूब खूब वर्सां जालीं तेका. आतां दोन विशय आहा. हायकोर्ट इन्स्ट्रक्शन्स आहात डायरेक्टर पंचायतीक, तो सेपरेट भाग. एम डी आर रोडाक कायद्यान कितें पडटा ते तेंच्यांनी सांगलां. आमी जो रोड करतात चोपडे टू केरी, ह्यो रोड आहा तो फक्त Road widening आनी ब्युटिफिकेशन आनी अंडर अंडर केबलिंग आनी अंडर वॉटर पायपलायन. सो ह्यो रोड जर जातलो, ह्यो जातलो तो धा ते णव मिटरूच जातलो. खंय जागो मेळटा थंय धा मिटर, नाल्यार ते णव मिटर. सो कोणाचेच आमच्या हेच्या प्रमाणे कोणाची घराय वचना, कोणाचे कांय लॉसूय जायना. खंय तरी एनक्रोचमेंट पत्रे बित्रे आहात, मागीर सारकेच रस्त्यार येयल्या ते एनक्रो एनक्रोचमेंट काडटले. सो ह्यो प्रोजेक्ट जो आहा तो एंटायर केरी टू चोपडे ह्यो एंटायर प्रोजेक्ट आमच्या स्थानिकांक जितले त्रास जाता ते जाणा आसतले कितें सांजच्या टायमार किंवा सकाळच्या टायमार वयच्या टायमाचेर त्रास जातात. म्हणजे बॉटल नॅक खंय जाता आमकां हरमला जाता आनी मांद्र्या जाता. हे खंय तरी ती क्लियर जावपाची गरज आहा, कित्याक आमचे जे स्थानीक आहात ते केरयेच्यान पणजे मेरेन कामाक वयतात. तशेंच सांजचे येताना स्कुलाची भुरगीं, कॉलेजीची भुरगीं वयतात आनी तांकां कितलेशेच वगत ट्रॅफीक कंजेशन जाल्या कारणान, म्हणजे ट्युरिजम सिजनान जाल्यार तुमी पळोवच नाका, तुमीच जाणा आसतले कितलो वगत तांकां उबे वाट पळोवची पडटा ट्रॅफीक क्लियर करपाक. सो ह्यो एक प्रोजेक्ट मुद्दम आमच्या स्थानिका खातीर हाडला आनी स्थानिकांक ह्योचो बेनिफीट जातलो आनी स्थानिकांक हेचो त्रास जावचो ना. सो दोन विशय आहात, दोन विशय कंबायन करतात. आतां ह्यो ते णव मिटर किंवा धा मिटर, णव मिटराचो रोड आहा, ह्यो टेंडर आनी सगळो एप्रूव एप्रुवल सगळे टेंडर फ्लोट जावन सगळें जाल्लें आहा. आनी जो हायकोर्ट इन्स्ट्रक्शन्स आहा ते कंप्लीट डिफरंट आहा. सो ते हायकोर्ट इन्स्ट्रक्शन्स जे आहा साडे बारा साडे मिटर, पण डायरेक्टर पंचायतीन प्रत्येक पंचायतीक आयडेंटिफाय कर इलिगल स्ट्रक्चर्स, परत क्लियर करता, आयडेंटिफाय कर इलिगल स्ट्रक्चर्स म्हटल्यार डिमो डिमो डेमोलिश ना, डेमोलिश करूंक कर म्हणून सांगूंक ना. सो ते तेंचें इतलेंच म्हणणें आहा की इन जर एम डी आर रोड लागला जाल्यार इन फ्युचर साडे बारा मिटर करून कितें तें करा, हे गायडलायन्स म्हणटा. सो सगळे कन्फ्यूज जावचे न्हू हेचेर. परत आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान स्पेशल ऑर्डिनन्स हाडपाचो आहा की जे स्ट्रक्चर्स आहात, जे एंटायर विलेजींनी जे जेका एप्रुवल्स परमिशन ना तेका जे स्ट्रक्चर्स आहा तेका रेगुलरायज करपाक एक ऑर्डिनन्स हाडपाचें आहा. तेंच्यांनी स्वता एनावन्स केल्लें आहा, तेचेरूय काम चालू आहा. तें जाल्या उपरांत खुबशी क्लियरिटी जातली. सो कोणीच पॅनीक जावपाची गरज ना, भियोंक नाकात तुमी, कोणाचीच घरां कांय वचनात. जो पर्यंत आमी आहात, ह्यो सरकार आहा तो पर्यंत गोंयच्या प्रत्येक घराची जबाबदारी ही आमची आसतली.
ह्या रोडाक आतां दोन हे जावपाचें आहा, वॉटर सप्लाय पायपलायन, ती केन्ना जातली काय मदीं पावसान problem?
Water supply pipeline already tenders आनी वर्क ऑर्डरूय इशू जाल्ली आहा. पूण आतां ती वॉटर पायपलायन जर घालतलो म्हणजे चोपड्या टू केरी ही वॉटर पायपलायन आमी प्रपोज केला दोनूय सायडीन, म्हणजे रोडाच्या दोनूय सायडीन, म्हणजे जेणे करून जर कोण घर बांदता तेणी जर उदकाचें कनेक्शन घेता जाल्यार रस्तो खणपाची गरज ना. आनी ह्यो रोड करता आमी लायफ लॉंग, म्हणजे चड वर्सां उरपा खातीर करतात, जो पिड्ड्यार जावचो ना. तेका लागून अंडर अंडर केबल म्हणजे eleven K V thirty three K V गेला. तशेंच उदकाची पायपलायन ही डक सिस्टमान पोंच्यान वयतली आनी हे अशें प्रोविजन आहा हेका की इन फ्युचर खणपाची गरज पडची ना. फॉर एग्जाम्पल इन फ्युचर जर सिवरेज पायपलायन घालूंक जाय, गॅसीची पायपलायन जाल्यार तर रस्तो खणपाची आनी रस्त्याच्या सायडीक खणपाची गरज ना, त्याच डकांतल्यान फुडें वयतली. हे वायफाय केबल्स बीन आहा सगळे अंडरग्रावंड वयतले. सो हे आमी लेटर म्हणजे आख्ख्या गोंयान फर्स्ट प्रोजेक्ट ह्यो पायलट प्रोजेक्ट जो आमच्या मांद्रे मतदारसंघात आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान आमकां दिला. तो टोटल एस्टिमेट कॉस्ट करून फ्लोटूय गेला अडीचशे कोटीचो टोटल प्रोजेक्ट तो. सो मेजर सगळ्यान व्हडलो प्रोजेक्ट. हेतून ब्युटिफिकेशन येतलें आख्खे, कित्याक ट्युरिस्टीक प्लेस आनी ट्युरिजम येता, तांकां येताना मातशें मांद्र्यान भितर सरतनाच बरें दिसोंक जाय, बाबा आमी हय बाबा ट्युरिस्टीक प्लेसीचेर पावले. सो सगळें एंटायर ब्युटिफिकेशन खंय खंय मेळटा तें जातलें आनी वॉकिंग ट्रॅक म्हणजे पाथ, वॉकिंग पाथ तांकां सगळे प्रत्येक जाग्याचेर खंय खंय जागो मेळटा, हे कोणाची घरां ना खंय ना ओपन स्पेस आहा, एक्वायर्ड लँडाचेर वॉकिंग पाथ आसतली.
आतां रस्त्याचेर जी झाडां आसा पळय ती धोकादायक झाडां खूब आसात. कालूच एक इन्सिडंट जालो चार दिसां पयलीं, तातूंत एक मनीसूय गेलो. अशी झाडां कापपाक जे कोण थळावे जे जमीन मालक आसा ते विरोध करता, पूण आतां पावस येतलो आनी पावसान जर अशे इन्सिडंट घडले जाल्यार ताका जबाबदार कोण?
सो ऑलरेडी झाडां आयडेंटिफाय केल्ली आहा, जी पी डब्ल्यू डीच्या प्रॉपर्टीन जी आहा, जी पंदरा मिटर जे एक्विजिशन जाल्ले आहा तेतून जे झाडां आहात आनी डेंजरस ट्रीज, तशेंच पोल इलेवन केवीची लायन आमी अंडर केबल घेतल्यात आनी इलेवन केवीचे पोल अजून पळयतात तुमी तशेंच आसात. झाडां आनी पोल हे इमिजिएटली काडपाक इन्स्ट्रक्शन्स दिल्ले आहा. डेप्युटी कलेक्टरानूय ऑर्डर इशू केल्ली आहा. प्रत्येक जो ओनर आहा, जो पी डब्ल्यू डीच्या जाग्यान एनक्रो एनक्रोच केल्ले आहात आनी पयलींचो जो ओनर आहा तेचे जर आंब्याचें झाड बीन आसा तेका ऑलरेडी इंटिमेशन दिल्लें आसा, ते तेंच्यांनी बेगिनात बेगीन कट करचे. फक्त कितें आहा, कायद्या प्रमाणे ट्रिमिंगेक परमिशन मेळटा डेप्युटी कलेक्टरा कडल्यान, झाड कट करपाक मेळना. सो आमकां आतां रोड वायंडींग आतां करतले तेन्ना म्हणजे व्हडलो मेजर व्हडलो प्रोजेक्ट तर तेन्ना ऑलरेडी फॉरेस्टान आपलो रिपोर्ट सबमीट केला, जो रोडाच्या वायंडिंगेक खंयची खंयची झाडां ती आयडेंटिफाय जाल्ली आहा, ती जेन्ना काम चालू करता तेन्ना ते काडप चालू जातले. आतां पावसान जाता तिका मॅक्झिमम ट्रिमींग करप आनी डेंजरस खांदे जे येयले ते कट करप चालू करतले.
तेच बरोबर एक घरान.
झाडां आहात ते डेंजरस म्हणजे केन्नाय पडोंक शकतात, घर घरान कोणाक नुकसाणूय जावं शकता, जिवाकूय नुकसाण जावं शकता. पूण आतां कितें जाता, जर थंय भाटकार आसा आनी थंय मुंडकार आहा, ह्यो मेजर प्रॉब्लम आहा. भाटकार कसोच हात लावंक दिना आनी मुंडकाराक झगडचें पडटा कोर्टान ते बाबा झाडाची खांदी कट करपाक. तो खांदी कट करपाक, झाड सोडून खांदी कट करपाक आनी थंय मेजर प्रॉब्लम फेस ह्यो मुंडकारांक आनी सामान्य सामान्य मनशांक जाता. सो हेचेर कायद्यान जर पळोवंक गेले जाल्यार भाटकार आपले कायद्यान कितें आहा ते प्रोसेस करता. पूण नो डावट जे जे डेंजरस खाणे आहा ते ऑलरेडी डेप्युटी कलेक्टर आमी सांगलेले आहा की बेगिनात बेगीन ते क्लियर करून घेवचे म्हणून.
Yes, thank you.